सौ छाया गवळी यांना पोलीस मित्र असोसिएशनचा शैक्षणिक क्षेत्रातील आदर्श महिला पुरस्कार 2024 जाहीर. जागतिक महिला दिनानिमित्त पोलीस मित्र असोसिएशनच्या वतीने गेली 2 वर्ष झाले समाजातील विविध क्षेत्रातील स्वतःच्या कुटुंबातील जबाबदारी पार पाडत शासकीय, निमशासकीय, सामाजिक, राजकीय, आर्थिक, शैक्षणिक, कला, क्रीडा व सांस्कृतिक, कृषी व इतर क्षेत्रात उत्तुंग झेप घेत असलेल्या महिलांचा आदर्श महिला पुरस्कार देऊन सन्मान करण्यात येतो. यावर्षी इचलकरंजी येथे 17 मार्च रोजी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. आदर्श महिला पुरस्कार 2024साठी इचलकरंजी येथील सौ छाया बाबासाहेब गवळी, आदर्श शिक्षिका राज्यस्तरीय गुणगौरव पुरस्कार, सौ गंगामाई महाविद्यालय इचलकरंजी यांना शैक्षणिक क्षेत्रातील सेवेतील भरीव कामगिरीबद्दल आदर्श महिला पुरस्कार जाहीर झाल्याचे पत्र पोलीस मित्र असोसिएशन महिला राज्य अध्यक्षा डॉक्टर रजनीताई शिंदे यांच्या हस्ते व इचलकरंजी शहर सदस्य नितीन दबडे यांच्या उपस्थितीत देण्यात आले. यावेळी सौ छाया गवळी यांनी पोलीस ऑफ इंडिया न्यूजशी बोलताना सांगितले की पोलीस मित्र असोसिएशनची कर्तृत्ववान महिलांच्या पाठीवर शाबासकीची थाप देत पुढे कार्यरत राहण्यासाठी प्रेरणा देण्याची संकल्पना खूपच सुंदर आहे आणि या माध्यमातून माझी पुरस्कारासाठी निवड केली याबद्दल पोलीस मित्र असोसिएशनचे आभारी असल्याचे सांगितले. या संदर्भात सौ छाया गवळी यांची मुलाखत पोलीस मित्र असोसिएशनचे सदस्य नितीन दबडे यांनी घेतली. Police of India news मीडियासाठी जिल्हा प्रतिनिधी मुरलीधर शिंदे.
पोलीस मित्र न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आपला थोडक्यात परिचय द्यावा मॅडम.
नमस्कार. पोलीस मित्र असोसिएशनतर्फे आज मला जो आदर्श शिक्षिका पुरस्कार मिळाला आहे त्याबद्दल मी धन्यवाद देते, त्यांचे आभार मानते.
तुम्ही तुमच्या शैक्षणिक कार्यामध्ये कोणते अनमोल सहकार्य आणि शैक्षणिक कार्याचा आढावा थोडक्यात स्पष्ट करावा.
आमच्या शाळेत प्राथमिक विद्यार्थी पहिली ते चौथीपर्यंतचे वर्ग आहेत. वर्ग पातळीवर आणखीन शाळा पातळीवर आम्ही अनेक उपक्रम राबवतो. मी गेली 32 वर्ष या शाळेत कार्यरत आहे. लहान मुलांच्यामध्ये वावरताना खूप आनंद मिळतो. त्यांना अध्यापन करत असताना विविध शैक्षणिक व्हिडिओ आम्ही दाखवतो. त्याचबरोबर ग्रंथालयामध्ये गोष्टीची पुस्तकं मुलांना देतो, त्यामुळे त्यांच्या अवांतर वाचनामध्ये भर पडते. मुलांचा सर्वांगीण विकास करणे आणि त्यांच्या पुढच्या शिक्षणासाठी अधिक त्यांच्या ज्ञानात भर पडण्यासाठी अनेक उपक्रमातून त्यांचा शारीरिक, बौद्धिक आणि मानसिक विकास घडावा असे आम्ही त्यासाठीच प्रयत्न करतो. माझ्या शाळेमध्ये मला हे सर्व करत असताना आमच्या शाळेच्या मुख्याध्यापिका सोनवणे मॅडम यांचं सहकार्य मिळतं. त्याचबरोबर इतरही शिक्षिका असतात, सहकार्य करतात. त्यानंतर आम्हाला ह्या कार्यामध्ये आमचे संस्थाचालक यांचं बहुमोल मार्गदर्शन मिळतं.
32 वर्षामध्ये जवळजवळ 10 वर्ष मी शिष्यवृत्ती अध्यापनाच्या अध्यापन केलेलं आहे. इयत्ता चौथीच्या विद्यार्थ्यांना गणित विषयाचं मार्गदर्शन केलेलं आहे. त्यानंतर इयत्ता तिसरीच्या विद्यार्थ्यांना MTS परीक्षेला गणित आणि मराठी या विषयाचं मार्गदर्शन केलेलं आहे. या मुलांना स्पर्धा परीक्षेचं ज्ञान देत असताना त्यांच्या भावी करिअरचाही विचार त्या स्पर्धा परीक्षेत होत असतो. तर त्यांना एक शिकवताना तो एक आनंद वेगळाच मिळत होता. आणखीन लहान मुलांच्यावर संस्कार करत असताना त्यांच्यामध्ये ज्या विविध कलागुण असतात त्या ओळखून त्या विद्यार्थ्याला त्याच्यामधून कसं त्याचं पुढं भविष्य घडेल याचंही आम्ही त्या मुलाला आम्ही मार्गदर्शन करत असतो. तर हे सगळं करत असताना खूप या शाळेमध्ये मी भाग्यवान समजते स्वतःला की या ठिकाणी काम करत असताना सगळ्या गोष्टी जसं पालक आणि संस्थाचालक यांचं सहकार्य मिळतं, तसं मुलांच्याकडूनही आम्ही जे काही एखादी गोष्ट, एखादं शैक्षणिक साहित्य करून आणायला सांगितलं तर मुलंही आनंदानं ते करून आणत असतात. एखादा उपक्रम शाळेत राबवायचा असेल तर पालकांचंही तितकं सहकार्य मिळतं आम्हाला. त्यामुळं या शाळेत काम करत असताना एक वेगळा अनुभव किंवा एक वेगळं आनंद मिळतो असं मला वाटतं.
धन्यवाद मॅडम. सौ गंगामाई विद्या मंदिर इचलकरंजी, सौ छाया बाबासाहेब गवळी यांचं खरंच आदर्श शैक्षणिक कार्य आहे आणि त्यांच्या पुढील कार्याला शुभेच्छा मिळाल्या. शुभेच्छा. धन्यवाद मॅडम.